marathi सिनेमांना प्राधान्य मिळालं पाहिजे यासाठी एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये संबंधित आपले सांस्कृतिक मंत्री होते, परिवहन मंत्री होते आणि या बैठकीमध्ये आपले marathi चित्रपटाचे दिग्दर्शक होते आणि मरा आणि त्याचबरोबर मल्टिप्लेक्स थिएटरचे लोक होते.
आता मग आवाज नाही.
संबंधित जे ज्या बैठकीमध्ये ज्या लोकांनी सूचना केलेल्या आहेत, काही सजेशन्स आहेत आणि त्यामध्ये एक सविस्तर चर्चा करून marathi सिनेमांना प्राधान्य दिलंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. एक डेडिकेटेड स्क्रीन मराठीसाठी ठेवली पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि त्याचबरोबर यामध्ये एक कमिटी गठीत केलेली आहे. या कमिटीमध्ये गृह विभागाचे अपर मुख्य सचिव आहेत, त्याचबरोबर प्रधान सचिव अपील आणि सुरक्षा आहेत आणि बाकी नगर विकास विभागाचे, सांस्कृतिक विभागाचे, परिवहन विभागाचे आणि marathi सिनेमांचे निर्माते, वितरक, मल्टिप्लेक्सचे मालक, फिल्म सिटीचे अधिकारी आहेत, चित्रपट महामंडळाचे प्रतिनिधी आहेत आणि त्याचबरोबर विविध अनेक जे काही संबंधित लोक आहेत त्यांच्याबरोबरची बैठक एक कमिटी स्थापन केलेली आहे. दीड महिन्यामध्ये या कमिटीने सारासार विचार करून ज्या काही याच्यामध्ये उपाययोजना आहेत marathi सिनेमांना प्राधान्य मिळण्यासाठी, प्राधान्य देण्यासाठी मल्टिप्लेक्स थिएटरचे काही मालक आणि काही लोक आले होते, त्यांचे प्रतिनिधी आले होते आणि त्यांना देखील आम्ही सांगितलं महाराष्ट्रामध्ये marathi सिनेमांना प्राधान्य दिलंच पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये marathi सिनेमे काही लोकांच्या आपल्या तक्रारी होत्या निर्मात्यांच्या, मध्येच सिनेमे
काढले.
काढण्या काढण्याचा देखील प्रकार झाला, तर अशा प्रकारचं कुठले कृत्य, कुठली घटना होता कामा नये आणि म्हणून marathi सिनेमांना प्राधान्य देणं, त्यांना वेळ देणं, प्राईम टाइम देणं आणि त्याचबरोबर डेडिकेटेड स्क्रीन त्यांना मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांची होती. तर त्यावर एक समिती गठीत केलेली आहे आणि दीड महिन्यामध्ये या समितीचा अहवाल येईल आणि त्यावर आम्ही हेही सांगितलं, सरकार म्हणून, शासन म्हणून जे जे आम्हाला काही करायचं आहे तेही तुम्ही सूचित करा. त्यावर शासन देखील सकारात्मक आहे आणि पूर्णपणे marathi सिनेमा निर्मात्यांच्या मागे marathi सिनेमा जास्तीत जास्त दाखवले गेले पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये marathi सिनेमांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे. आणि
निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत व्हीव्हीपॅट मशीन ही नसणार आहे अशी भूमिका हे केलेली आहे.
आणि दिवाळीनंतर निवडणुका होतील असं म्हटलंय.
त्यामुळे कुठेतरी गोंधळ होऊ शकतो दिवाळी. हा, त्यामुळे नेमकी आपली मागणी काय असणार आहे, व्हीव्हीपॅट असावे की नसावे या संदर्भात?
नाही, निवडणूक आयोग आणि ईव्हीएम या बाबतीमध्ये जेव्हा जेव्हा विरोधकांनी तक्रारी केल्या, त्यांचा तक्रारीचा सूर कधी होता? जेव्हा ते हरले तेव्हा त्यांनी ईव्हीएमवर, व्हीव्हीपॅटवर, सर्व सर्व याच्यावर त्यांनी आरोप केले, निवडणूक आयोगावर पण आरोप केले. परंतु जेव्हा ते जिंकले तेव्हा ईव्हीएम चांगला आहे, निवडणूक आयोग चांगला आहे, सर्व चांगलं आहे. हे काय रडीचा डेव आहे, डाव आहे खरं म्हणजे. आणि म्हणून यामध्ये जे काय ट्रान्सपरन्सी असली पाहिजे मतदारांमध्ये आणि जनतेमध्ये, अशीच भूमिका आमची सरकारची आहे.
साहेब, उद्धव ठाकरे जात आहेत डिनर डिप्लोमासाठी दिल्लीला.
आणि त्याचबरोबर आज मातोश्रीने बैठक बैठक घेतली.
सर माधुरी, सर माधुरी.